तर मी विनीत मोरे, आपला माणूस या युट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन ठिकाण. तर आपण आज बीडमधील परळी वैजनाथ इकडील साईराज केंद्रे, तुम्ही जर बघत असाल तर इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय. जवळजवळ त्यांनी साडेचार मिलियन्सच्या वर गेलेला आहे. माझ्या पप्पांनी गणपती आणला. आपण जर इंस्टाग्रामवर व्हिडिओ स्क्रोल केला, प्रत्येक व्हिडिओ नंतर एक एक दोन दोन व्हिडिओ नंतर साईराजचाच व्हिडिओ फिरतोय. तर त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत आणि हा व्हिडिओ कसा व्हायरल झाला हे जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपला माणूस या युट्यूब चॅनलवर साईराज आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबियांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर सर कसे आहात?
मस्त आहे, एकदम मस्त आहे.
मस्त आहे, मस्त. आता माझा पहिला प्रश्न आहे,
साई पण हा,
विचारू का? पहिला प्रश्न साईराजलाच विचारतो. साईराज पासून आपण सुरुवात करूया.
साई तुला विचारायचं बघ काय, बोला.
साईराज, कितवीत आहेस आता?
हम्म. हम्म. L K G.
KG मध्ये आहेस. आता मला सांग की आता हा जो व्हिडिओ तुझा व्हायरल झालाय गणपती बाप्पाचा,
हा.
हम्म.
हम्म.
काय वाटतं तुला? किंवा कसं तुझ्या वडिलांनी वगैरे घरातल्यांनी कशी मदत केली की हा व्हिडिओ आपण करावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा अचानक पोहोचला?
हा.
तुम्ही सांगा त्याच्यासोबत, काय हरकत नाही.
हम्म. आ, मग पप्पाने शिकले.
पप्पांनी शिकवलंय,
पप्पा ना. हा
पप्पांनी शिकवलंय. आणि ह्याच्या आधी कोणत्या गाण्याचा व्हिडिओ केलेला तू?
हा.
खुर्चीवर बसून आपण केलेला आहे एक, एक व्हिडिओ, कोणतं आहे ते गाणं?
कोणतं?
पावसात जाऊ दे.
पावसात जाऊ दे. आता आपल्या प्रेक्षकांना तू हे गा, गाणं बोलून दाखवशील का, जे व्हिडिओ व्हायरल होतोय गणपती बाप्पाचा?
हम्म.
हो हो हो.
हो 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 हो.
जरा बोलून दाखव.
ए ए आय
ते नाही नाही, पप्पा नाही जमत. हा हा हा, बरं हा.
ए पाऊस भिजून मला चिंब चिंब हे माझ्या पप्पानी गणपती आणला, माझ्या पप्पानी गणपती आणला. आणि पावती मांडीवर बसलाय गणपती.
आप
नीट नीट व्यवस्थित.
व्यवस्थित हा.
नीट नीट त्या व्हिडिओ मध्ये जसं केलंयस ना तसं करून दाखव आम्हाला.
जंगल आणि पावती मांडीवर बसलाय ग शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय का मध्ये, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय का मध्ये,
मी
शांत शांत व्यवस्थित.
माझ्या बापाने गणपती आणला.
बरं,
गाणं लावू का?
हा बाबा, दोन
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
गाणं
माझ्या बापाने गणपती आणला.
हा, बरोबर, शांत बस. आता काय विचारतात बघते मी.
<laughs> हा, तर साईराज, तू आता एक टी शर्ट घातलायस, वेड वेड रितेश देशमुख यांच्या पिक्चर मधलं आहे.
हम्म.
का
हो.
हा,
घातलंयस बरं ते?
हो.
रितेश देशमुख आवडतात का तुला?
मला आवडते. हो.
त्यांचे पिक्चर बघितलेस तू?
हो.
हो
चित्रपट बघितलेस का त्यांचे?
हा हो, वेळ बघितलंय.
वेळ बघ.
वेड पण बघितलंयस? अच्छा.
हो.
आणि माझा अजून एक प्रश्न आहे, तुम्ही एकत्र बोलले तरी चालेल दादा, काय हरकत नाही.
हा हा.
आता आता साईराजचा अजून एक व्हिडिओ मी बघितलेला की ते धनंजय मुंडेंकडे सुद्धा गेलेले तुम्ही, तर काय अनुभव होता, थोडाफार सांगू शकाल का आपल्या प्रेक्षकांना?
हो हो.
हो हो.
आम्ही त्यांच्या मतदारसंघातले असल्यामुळे त्यांनी आम्हाला बोलवलं होतं, खूप छान वाटलं.
हा, आणि साईराजचं पण कौतुक केलं असेल.
हो हो.
आता मला तुमच्यापासून सुरुवात करायची आहे की काय वाटतं की अचानक हा व्हिडिओ व्हायरल होईल असं तुम्हाला वाटलेलं का? की
अं, म्हणजे माझं ठरलेलं होत माझं ठरलेलं होतं की त्या गाण्यावर व्हिडिओ बनवायचा आणि साईचा पण हट्ट होता की अं, पप्पा मला या गाण्यावर व्हिडिओ बनवायचा, त्यांनी रील्स मध्ये पाहिलं होतं.
हम्म,
तर मग अं, त्यांनी शाळेत जाते वेळेसच हट्ट धरला.
बरोबर.
आता तो लहान असल्यामुळं अं, शाळेत जात नव्हता ना, त्याचा हट्ट पूर्ण करण्यासाठी मी म्हणलं तुम्हाला मी शाळेत जाणार नाही, मा- माझ्या या गाण्यावर व्हिडिओ नाही बनवणार.
हा हा. हम्म. Okay okay. मग तो व्हिडिओ जो बनवला तो स- हम्म.
मग म्हणलं ठीक आहे तसा त्याचा. हा, सकाळी सकाळी शाळेत जातानाच बनवलेला आहे.
<laughs>
मग त्याच्या आहे त्या शाळेच्या ड्रेसच्या युनिफॉर्मवर आम्ही बनवला आणि मी तो पण शाळेत गेला आणि मी पण ऑफिसला गेलो, मी मोबाईलच पाहिला नव्हता.
हा, बरोबर.
गेल्यावर गेल्यानंतर मला का- माझ्या नातेवाईकांची कॉल आली, मित्रांची कॉल आली की साईचा व्हिडिओ खूप व्हायरल झालाय. बघितलं तर मला खूप आश्चर्य वाटलं की अक्षरशः पूर्ण महाराष्ट्रात व्हिडिओ व्हायरल झाला होता.
आईला. खूप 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 छान. तर म्हणजे तुम्ही अ, कसं काय तुम्हाला वाटलेलं का तरी हा व्हिडिओ व्हायरल होईल किंवा त्या व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी तुम्ही काय वेगळी टेक्निक वापरलेली का, की हा व्हिडिओ जास्ती व्हायरल होईल?
अं, नाही नाही, तसं काहीच नाही. आपलं जे रिअल मध्ये आहे ते त्यांनी एक्सप्रेशन दिले आणि छान व्हिडिओ बनवला साईनी आणि तो सर्वांनाच आवडला.
हम्म. म्हण- बरोबर. म्हणजे ह्या गणेशोत्सवामध्ये गणपती गणपतीची साईराजवर कृपा झाली असं म्हणू शकतो आपण.
हो हो हो.
तुमच्याकडे गणपती येतो?
हो हो, येतो ना, खूप धूमधडाक्यात येतो आमच्या इकडे.
<laughs> साईराज,
काढू नाही.
हा.
आता ह्या वर्षी तुझं गाणं व्हायरल झालंय आणि गणपती बाप्पा तुमच्याकडे येणार आहे, तर काय मजा मस्ती करणार का?
हा. हो.
हो.
हा.
आ- आणि कसं वाटतंय आता शाळेतली मुलं पण तुला ओळखतात, शाळेतले मित्र वगैरे?
काय म्हणते शाळेतले मित्र सांग.
शाळेतले मित्र वगैरे पण ओळखतात ना आता तुला, जास्त ओळखायला लागले, जास्त मित्र वगैरे झाले असतील तुझे.
हो.
<laughs> खूप छान, खूप छान, खूप छान. आता दादा आपण तुमच्याकडे परत येतो मी. काय करता तुम्ही, जॉब वगैरे करता कुठे?
हा, मी अंबाजोगाईला असतो. अ, ओप्पोचे डीलर आहेत आमचे पाहुणे, त्यांच्याकडेच असतो मी.
हा हा.
मॅनेजर म्हणून आहे मी, पूर्ण अकाउंटचं त्यांचं काम बघतो.
तुम्ही
ओके ओके. आणि हे व्हिडिओ वगैरे इंस्टाग्रामवर व्हिडिओ वगैरे करतात तो, म्हणजे तुम्हाला कसं काय सुचलं की इंस्टाग्रामवर आपण काम करावं, असं कधी वाटलं तुम्हाला?
ते माझं स्वप्न ते माझं स्वप्न होतं, मला कलाकार व्हायचं होतं, पण अ, काही घरच्या अडचणींमुळे अ, हे अ, जमलं नाही ते.
हा हा हा. बरोबर, नाही जमलं.
आता तेच मला माझ्या मुलाकडून मला अपेक्षा आहे की तो माझं स्वप्न पूर्ण करेल.
बरोबर, नक्कीच नक्कीच. आणि ते साईराजने जे ऍक्टिंग केलेली आहे त्या व्हिडिओमध्ये, ते सगळ्यांनी बघितलेलं आहे आणि त्याच्यावरून वाटतंय की तो पुढचा कलाकार होणार.
हा. हा.
आणि एक दोन इंटरव्ह्यूज मध्ये मी बघितलंय की तो रितेश देशमुख फॉलो करतो, रितेश देशमुख आहेत त्यांना, त्यांना त्याला रितेश देशमुखांसारखं हिरो व्हायचंय.
हो हो. हो हो, त्यांना त्यांना खूप आवडतात.
हं. हो
हो, भूक लागली, हो, जेवूया
भूक
हो, चला बोला
दोन मिनिटं.
लागली, हा ठीक आहे ठीक आहे, चालेल.
तुम्ही.
तुम्ही बघा, तुम्ही थांबा, जा.
बोला.
भूक लागली, भूक लागली आहे, हा जा जा जा, चालेल, तो त्याला पाठवलं तरी चालेल, काय हरकत नाही, जाऊ दे.
हो. बस थोड्या वेळ बस, जाऊया ना सोबतच वरी.
बरं, सोबतच
हा,
नाही नाही, जाऊ दे, काय हरकत नाही.
जाऊ.
त्याचं मेन होतं ते आपण केलेलं आहे कव्हर. आता पुढचे प्रश्न तुम्हाला विचारतो मी.
बोला ना दादा. हो.
तर आता आपण इंस्टाग्रामवर साईराज जास्त लोकांपर्यंत पोहोचला. आता आप- थोड्या वेळापूर्वी तर त्यांनी आपल्या प्रेक्षकांना सुद्धा दाखवलं ऍक्टिंग करून की कसं कसं
हम्म, हम्म, हम्म,
जेवण.
म्हणजे कसं गाणं गायलं वगैरे साईराजने आपल्याला दाखवलंच आहे. तर आता तुमची काय भावना एक वडील म्हणून काय वाटतं तुम्हाला?
हम्म. मला मला खूप म्हणजे माझं असं मन भरून येते की मला एवढे मा- माझे नातेवाईक कॉल करतायत, माझे ब- मित्र, जिथं जाईल तिथं जे ओ- अनोळखी आहेत ते सुद्धा म्हणतात की वा, तुझ्या मुलांनी खूप छान केलं, आम्हाला खूप आवडलं, आमची मुलं तुझे अं, तुझ्या मुलाचा दिवसातून दहा वेळेस मोबाईल सोडत नाहीत, एवढा मोबाईल व्हिडिओ पाहतात म्हणतात.
हम्म. हम्म. हा. आता तर साईराजचे व्हिडिओ सेलिब्रिटी पण फॉलो करतायत. आता
हो हो, आता त्याला फल- आता त्याला ज- रविवारी दहा तारखेला फलटणला बोलवलं आहे. तिथं अमिताभ बच्चन, खासदार उन- उदयनराजे भोसले येणार आहे तिथं. तिथं पण बोलवलं आहे.
आईला खूप तिथे पण बोलवलंय. आणि थोड्या वेळापूर्वी आपला व्हिडिओ शूट होण्यापूर्वी मायरा माहित असेल तुम्हाला, झी मराठीवरची मायरा, तिने सुद्धा सेम तसंच रील बनवलेलं आहे तिच्या चॅनलवर.
हो. हम्म. हो हो हो.
म्हणजे खूप चांगली गोष्ट वाटते की एक मराठी मुलगा एवढ्या लहान वयात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो आणि त्याचं कलाकार होण्याचं स्वप्न आहे.
बर बर. हा.
प्लस असं पण मी ऐकलं की त्याला अभ्यास वगैरे पण जास्त आवडतो, अभ्यास करायला वगैरे आवडतो.
हम्म. हो, अभ्यास तो खूप हुशार आहे अभ्यासामध्ये पण. अं, शाळेतून आला घरी, हातपाय तोंड धुतो, जरा जेवण वगैरे करून अं, झोपतो तो.
हम्म.
नंतर उठून मम्मी त्याची शा- ते- ती म्हणजे त्याची मम्मी पण जॉबच करते, आम्ही दोघं पण करतो.
हा हा.
ती आल्याच्या नंतर ते स्वतः म्हणतो की मम्मी माझा होमवर्क घे म्हणून.
बरोबर. हा, स्वतः बोल.
हा, नंतर खेळायला जातो दोन तीन तास.
हम्म हम्म.
हम्म.
मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. आता एक दोन अजून एक व्हिडिओ होते दुसऱ्या लकी चॅनलवर, काहीतरी लकी इन्स्टाचा चॅनल आहे, तो एक मुलगा आहे, त्याने सुद्धा साईराज सोबत व्हिडिओ केलेले आहेत.
हा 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 हो हो
तर ते सगळेजण तुम्ही एकत्रच व्हिडिओ वगैरे करता का?
हो हो. नाही नाही नाही, त्यांनी म्हणजे असं भेटायला आले होते. आता मी ना मला पण तेवढे काय माहिती नसल्यामुळे मी त्यांना बनवू दिला व्हिडिओ, तसं काही नाही.
हा. <laughs> बरोबर आहे, बरोबर.
नाराज करता येत नाही ना कोणाला.
नक्कीच नक्कीच.
जवळ ते पण हा.
जास्तीत जास्त लोकांना जर एक आणि आता जर प्रत्येकाच्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक व्हिडिओला जर बघितलं असेल तर सगळीकडे साईराजचेच व्हिडिओ आहेत.
हो ना.
एक दोन एक दोन व्हिडिओ नंतर कंटिन्यू साईराजचेच व्हिडिओ आहेत.
हो हो. आणखी आणखीन भरपूर जण हे यायलेत, बनवायले त्याच्यासोबत व्हिडिओ,
आणि हे चांगले झाले का? आम्ही हे घ्यायचं का?
हा हा.
फोटो काढतात, येतात जातात, कॉल करतात, आम्हाला यायचे तुम्हाला भेटायला म्हणून.
बरोबर बरोबर बरोबर.
हा.
साईराज,
बाळा तिकडे समोर, हा, तिकडे समोर बोलायचं, समोर बोलायचं बाळा.
बोला बोला. हो ठीक आहे, समोर बोला अगोदर. हुशार आहे ना?
हम्म, बोल.
बोल.
हा, बोला.
साईराजचा मूड दिसत नाही वाटतं जास्त. हा हा साईराज
आ- आहे ना.
काय?
आहे ना? साईराज, आता आपल्या प्रेक्षकांना एक तुझं आवडतं गाणं बोलून दाखव.
कोणतं म्हणतोस?
कोणतं गाणं आवडतं तुला? काय आवडतं?
काय आवडतं
जे आवडतं.
हं, बोल.
हम्म,
कोणतं म्हणतो? हा, तुझ्या मनात.
तुझं नाव. हा म्हण, म्हणून दाखव त्यांना.
हं, हा, हा, मग, हा, हा,
ठीक.
डान्स करायचा.
डान्स करायचा.
हा, हा, डान्स करून दाखवतो म्हणतोय हा.
करा इकडे.
हा, डान्स करून दाखव दाखव.
एक मिनिट हा, दादा. हा.
हा, चालेल चालेल, काय हरकत नाही.
आता मला काय चाललंय, तुला कसं नाही कळलंय, पण माझं गलपडलंय, धक्का बसला, गललंय गलपडलंय गलपडलंय म्हातारा मा गलपडलंय, मला वेल लाव लय लाव लय लाव लय लाव लय लाव लय मला वेल लाव लाव लय लाव लय लाव लय लाव.
बस इकडे चल.
<laughs> म्हणजे त्याला आता त्यांनी गाणं आ, नाचून दा- देखील दाखवलं, ते पण वेड चित्रपटाचंच दाखवलं. खूप खूप छान, खूप छान.
हो हो.
म्हणजे तुम्ही आमच्यासाठी वेळ दिला आणि अ, साईराज एवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतोय. खूप आम्हाला पण देखील चांगलं वाटतं की एक मराठी मुलगा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतोय. आता मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे.
हो.
आता पुढे काय तुम्ही ठरवले साईराजसाठी किंवा कसं काय आपण त्याला जास्तीत जास्त हे करू शकतो, कलागुणांना त्याच्या वाव देऊ शकतो?
हो हो त्याला आम्ही फुल सपोर्ट करणार आहे, फुल सपोर्ट करणार आहे त्याला.
काय ठरवलं? हम्म.
त्या गोष्टीमध्ये पहिल्यापासूनच खूप आवड आहे, कारण तो दीड वर्षाचा होता ना त्यावेळेसपासूनच तो आता मोबाईलमध्ये व्हिडिओ किंवा आपल्या डान्स इंडिया डान्सवरचे व्हिडिओ लागले ना टीव्ही वरती, तो डान्स करायला पाहायचा किंवा गाण त्याला गाण्याची सुद्धा आवड आहे, गाणे सुद्धा म्हणायला आवडतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
पुन्हा ब- पहिल्यापासूनच तो दीड वर्षाचा होता त्यावेळेस त्याचं एक अ, गाणं व्हायरल झालं होतं, त्यावेळेस टिकटॉक होतं, ये आई मला पावसात जाऊ दे म्हणून त्या खुर्चीवरचा.
हम्म. हा. हा, माहिती आहे, माहिती आहे.
त्यावेळेस तो पण तो व्हिडिओ पण मिलियन पर्यंत घेतला, पण त्यावेळेस कोणाला नाव समजलं नव्हतं त्याचं, साईचं.
बरोबर. आणि आता नेमकं गणपती गणपती आले आणि लगेच व्हिडिओ व्हायरल झाला.
हा.
आणि हा व्हिडिओ माझ्या मते गणपती जाईपर्यंत असाच चालणार आहे आणि असाच चालावा असं मी गणपती चरणी प्रार्थना करतो.
हो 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 हो
आता जाता जाता फक्त एवढाच प्रश्न आहे तुम्हाला की आपल्या प्रेक्षकांना आणि जे जे साईराजचे व्हिडिओ बघतायत त्यांना काय आ- आव्हान कराल तुम्ही किंवा काय सांगू शकता?
हो. हम्म, हम्म. मी त्यांना मी पहिल्यांदा तर त्यांना खूप खूप माझ्या मनापासून, माझ्या हृदयापासून, माझ्या साईकडून धन्यवाद अ, हे करतो त्यांना, कारण त्यांनी मला एवढा प्रतिसाद दिला माझ्या बाळाला.
हम्म.
तो अवघ्या चार वर्षाचा आहे, त्याला एवढं खळखळून प्रेम भेटलंय, मी त्यांचे उपकार कधीच विसरू शकत नाही.
हम्म. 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 <laughs> खूप छान, खूप छान, खूप छान. तर अ, एक मिनिट.
हॅलो, मी बाबला
हॅलो.
हॅलो, मी बाबूराव बोलतो.
<laughs>
तिकडं मला करमत नाही आणि मला नाही इकडं. तालिया देईना झोपच येईना, तालिया दे झोपच येईना, मला तरी तोडोय ते तोडोय. हॅलो, मी बाबला.
आई आई शपथ, एक नंबर, एक नंबर. <laughs> म्हणजे ऍक्टरच आहे तो. मगाचपासून मी बघतोय, तो मगाचपासून ऍक्टिंगच करतोय.
हो हो हो
खूप छान, खूप छान, खूप छान.
हो.
धन्यवाद दादा, आपल्या चॅनलला एवढा वेळ दिला.
Thank you.
आपल्या ऍक्च्युली दोन तीन दिवस लागले, पण खूप चांगली मुलाखत झाली आणि चांगल्या आपण गप्पा मारू शकलो साईराजशी.
हो, thank you. Yes. Yes.
तर धन्यवाद. तर जाता तर एवढंच मी सांगेल की आपल्या मराठी मुलांना, मराठी कलाकारांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा आणि असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती आणि न तुमच्यामध्ये जे जड जडलेलं टॅलेंट असेल ते जर लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा.
हो. हो ना.
हा संपर्क मी या मो-, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाकणार आहे. आणि तुमच्याकडे देखील असे कोई कोणते कलाकार असतील तर आम्हाला संपर्क करू शकता, त्यांना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस युट्यूब चॅनल. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम्म.